अपक्ष उमेदवार आणि मनोज जरांगे यांचा कार्यकर्ता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मंगेश साबळे यांच्याकडून मराठा समाजाची दिशाभूल होत असल्याचा आरोप मनोज सरांगे यांचे कट्टर समर्थक विश्वंभर तिरुखे यांनी केलाय सरांगे यांचे प्रचारामध्ये नाव न वापरण्याची अट देखील त्यांनी मंगेश साबळे यांना घातली आहे झालेलंच आहे पाण्या हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो तरुण मित्रमंडळींना विनंती करतो की पाना हे चिन्ह प्रत्येकाच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या दारापर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचं आहे जेणेकरून शेतकऱ्याचं या ठिकाणी छत शाहू फुले आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं स्वराज्य या जालना जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला प्रस्थापित करण्यात येईल काय वाटतं नाही या जालना जिल्ह्यात बरेच बारा भोसक्याचे पाने त्यांना टाईट करण्यासाठी आता एक मी मोठा पाना घेतलाय आणि नक्कीच त्यांना आव्हान या ठिकाणी आम्ही देऊ काय तुम्हाला पाठिंबा पूर्ण शेतकरी जनतेचा गोरगरीब कष्टकरी समाजाचा मुस्लिम बांधवाचा दलित बांधवांचा सर्व जनतेचा पाठिंबा आहे मतदार पाठिंबा आहे आणि त्यांच्यासाठी ही निवडणूक आपण या ठिकाणी लढवतो त्यांचं आरोग्य त्यांचं शिक्षण शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव हे सगळे मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी या निवडणुकीला समोर जाणार आहोत मनोज जरंजी पाटलांचा पाठिंबा आहे का दादांनी या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे मात्र रावसाहेब दानवे यांना कल्याणकाळे पर्याय असू शकत नाही कल्याणकाळे मागच्या जवळपास सात काँग्रेस पक्ष मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून निवडणूक लढतो आहे मागच्या सात निवडणुका काँग्रेसला जिंकता आलेल्या नाही आता सुद्धा काँग्रेसला उमेदवार भेटत नव्हता मात्र एका उमेदवारावर प्रेशर आणून उभं राहा नाही तर पक्ष सोडा असं काहीतरी दबावगिरी करून काँग्रेसने या ठिकाणी मतदान खाण्यासाठी फक्त मुस्लिम बांधवाचं इतर समाजाचं या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे म्हणून मुख्य लढत ही रावसाहेब दानवे वर्सेस जनता मंगेश साबळे हीच होणार आहे आपल्याला जालन्याच्या मराठा समाजाचा विरोध असायचे पाहायला मिळतं मराठा समाजाचा विरोध नाही जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे पक्षाचे कार्यकर्ते समाज आंदोलनात सुद्धा ऍक्टिव्ह होते त्यांच्या भावना आहेत की थांबायला पाहिजे होतं मात्र ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि जनतेला मुख्यतः अधिकार आहे जनता निर्णयातून दाखवून देईल की कोण कौन, कोणाची गरज आहे नेमकं परत कोण यायला पाहिजे निवडून हे जनता सांगेल बघा मी कोणाच्या फायद्या तोट्यासाठी उभा राहिले नाही हा जनतेचा फायद्यासाठी उभं राहिले जनतेच्या भविष्यासाठी उभं आहे पाच वर्ष गेलं म्हणजे अख्खी पिढी या ठिकाणी जाणार आहे आणि सन्माननीय मनोज दादानी सांगितलंय जो आरक्षणाच्या बाजून नव्हतो त्याला पाडा व विरोधी पक्षनेता सुद्धा आमच्यावर एस आय टी लावण्यात येते आमच्या दादावर त्यावेळी बोलला नाही म्हणून त्यांनाही पाडा त्यांनी आरक्षणासाठी काही या ठिकाणी ब्र शब्द काढलेलं नाही लपून लपून तोंडाला मफलर बांधून तोंड बांधून सभेला गुच्चुप गुच्चूप यायचं लपून लपून जायचं असं काम या ठिकाणी विरोधी पक्षानं सुद्धा केलेलं आहे आणि वेळप्रसंगी बाजू त्यांनीसुद्धा बदललेली आहे वेळप्रसंगी त्यांना प्र साथ दिलेलं नाही आणि जे आहेत त्यांनी तर या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं आहे म्हणून दादांनी सांगितलं आहे दोघांनाही पाडा चाळीस वर्ष त्यांनी लुटलं आता वीस वर्ष यांनी लुटलं दोघांनाही पाडा तर पर्याय या ठिकाणी जनतेसमोर आहे जनतेने तो समजून घ्यावा मी मंगेश साबळे यांना विरोध केला नेमकं काय कारण आहे काय वाद आहे नेमकं मी एक विरोध केला नाही जे सत्य घटना आहे ती समोर आणण्याचा प्रयत्न केला मंगेश साबळे हा एक एक <laughs> खोटारडा माणूस आहे मनोज जयरेगे पाटलाच्या नावावर खोटं बोलून मतदान मागत आहे आणि त्याचे मित्रमंडळीसुद्धा आज त्याचे एक ग्रुप तयार करून ग्रुप चालत आहे माझ्याकडे त्याचे प्रूफ्स आहेत मी वारंवार त्याला सूचना देऊनसुद्धा तो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता नसता टाळून पुढच्या डबल दिशा भूल करून समाजाची दिशा भूल करीत राहिला आहे तो फक्त मराठा समाजाच्या मतदानासाठी उभा आहे त्यांना सांगा कोणत्याही त्याच्यासोबत जे बी समजा हे लोक आहे ते मराठा समाजाशी फक्त कनेक्टिव्ह जोडलेले लोक आहे तो आंदोलनाच्या नावावर मी गाड्या फोड्या मी हे केलं ते केलं ह्या नावावर तुम्ही मुद्दा मागित आहे पण ह्या मराठा बांधवांना मला कळायचं आहे हा माणूस तुमच्याकरता उभा नाही राहिला हे स्वतःची पोळी भाजा करताना उभा राहिला आहे हे एवढंच माझी विनंती आहे यांना तुम्ही लक्षात घ्या त्याचा अभ्यास करा तुम्ही त्याच्या लागले तर एकतीस तारखेचं लाईव्ह ऐका फेसबुक लाईवर आजही तो काय बोलतो काय नाही बोलत हे सुद्धा ऐका ते पंचाळीस केसेस समाजाच्या बोलतो अरे तीन केसेसमध्ये चार केसेसमध्ये तडफार होतो माणूस आणि पंचाळीस केसेस याला याला कोणतं प्रोटेक्शन एवढं याला काय निवडणूक आहे ती हे बी तुम्ही शोधायच्या मागं कारण काय मला वाटतं समाजात ह्या मंगेश साबळे मागं नाही आहे ज्यांना मतदान करायचं समाधान त्यांना करा परंतु समाजाच्या भूमिकेतून नाही करा विश्वंभर पाटील तिरुके